हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे homeopathic medicine of the diabetes. म्हणजे डायबिटीजसाठी होमिओपॅथीमध्ये काय काय मेडिसिन आहेत आणि आपण त्यांचा उपयोग कसा करू शकतो, तर डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर मोस्ट ऑफ काही काही लोकांना किंवा मोस्ट ऑफ the पीपलला जर डायबिटीज डिटेक्ट झाली तर आपण डायरेक्टली टॅबलेट त्यांना सुरू करतो. तर डायबिटीज हे दोन फॉर्ममध्ये असतं, टाईप 1 डायबिटीज आणि टाईप 2 डायबिटीज. तर टाईप 2, मोस्ट ऑफ 90% लोकांना टाईप 2 डायबिटीज आहे. तर ते ऑन मेडिकेशन राहून त्यांची शुगर कंट्रोल करतात, व्यायामाने करतात आणि बऱ्याच काही गोष्टी. बट टाईप 1 जी आहे ती टोटली इन्सुलिन डिपेंडंट असते, कारण पँक्रियाजचाच प्रॉब्लेम झालेला असतो. तर पँक्रियाज इन्सुलिन बिलकुलच रिलीज करत नाही, त्यामुळे हे प्रॉब्लेम होतात. म्हणून आपल्याला वरून किंवा सबक्युटॅनियस इन्सुलिन इंजेक्टेबल द्यावं लागतं. तर होमिओपॅथीमध्ये काय मेडिसिन आहेत जेणेकरून आपण डायबिटीज 1 किंवा डायबिटीज 2 पूर्णपणे कंट्रोल करू शकतो किंवा आपल्या गोळ्या जी आहेत, टॅबलेट साखरेवरती, त्या कमी करू शकतो किंवा पूर्णपणे बंद करू शकतो. तर पाहूया. तर फर्स्ट मेडिसिन पाहिली तर इन्सुलिनम 200 पोटन्सी किंवा इन्सुलिनम 10X पोटन्सीमध्ये टॅबलेट असतात. तर ह्या टॅबलेट आपण सकाळी एक टॅबलेट देऊ शकतो आणि संध्याकाळी एक टॅबलेट देऊ शकतो. तर ह्यानं बऱ्यापैकी म्हणजे होमिओपॅथीमध्ये किंवा ह्या इन्सुलिनम 10X म्हणजे हाय पोटन्सी जर आपण दिली पेशंटला तर खूप दिवस लागतं पेशंटची शुगर कंट्रोलमध्ये यायला. आणि जर आपण लो पोटन्सीमध्ये जर आपण इन्सुलिनम 200 जर पेशंटला दिलं तर हळूहळू किंवा इन्स्टंट रिझल्ट घ्यायचा असेल तर आपण लो पोटन्सीमध्ये द्यायला पाहिजे आणि हाय पोटन्सीमध्ये दिलं तर हळूहळू पेशंटला रिझल्ट येऊन जातो. बट हे खूप टाईम कन्झ्युमिंग आहे. आपल्याला जर 100% रिझल्ट हवा असेल तर आपल्याला तेवढे पेशन्ससुद्धा ठेवायचे आहेत. एक वर्ष, 2 वर्ष आपल्याला कंटिन्युअसली हे मेडिसिन घ्यायचं आहे. इन्सुलिन 200 आपण घेऊ शकतो. तर हे पाण्यामध्ये आपण मेडिसिन घेऊ शकतो. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. तर 10X टॅबलेटमध्ये म्हटलं तर सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी एक गोळी आपल्याला घ्यायची आहे. आणि जर लिक्विड फॉर्ममध्ये म्हटलं तर सकाळी 3 थेंब आणि संध्याकाळी 3 थेंब आपण थोड्याशा पाण्यामध्ये किंवा डायरेक्टली ऑन the tongue घेऊ शकतो.
दुसरं मेडिसिन म्हटलं तर युरेनियम नायट्रिकम आहे. तर हे टॅबलेट फॉर्ममध्ये आपण घेऊ शकतो. 3x किंवा 4x पोटन्सीमध्ये आहे. सकाळी एक गोळी घ्यायची, संध्याकाळी एक गोळी घ्यायची आहे. तर हे कधी कधी इफेक्टिव्ह असू शकतं. तर न्यूरोपॅथिक डायबिटिक फूट असेल, म्हणजे नर्वस सिस्टीमशी रिलेटेड जर काही प्रॉब्लेम झालेले असतील because of the diabetes, तर आपण युरेनियम नायट्रिकम घेऊ शकतो. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊ शकतो. डायबिटिक पेशंटला जर बॉईल्स असतील, इंजुरी लवकर कवर होत नसेल किंवा ॲक्ने असतील किंवा पस फॉर्ममध्ये काही काही ॲक्ने असतील, तर अशा वेळी आपण युरेनियम नायट्रिकम पेशंटला देऊ शकतो. 3x पोटन्सीमध्ये किंवा 4x पोटन्सीमध्ये देऊ शकतो. खूप इफेक्टिव्ह मेडिसिन आहे, बट पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. तर हळूहळू जसं जसं तुम्ही हे मेडिसिन घेत जाताल तसं तसं हळूहळू 6 महिने, 1 वर्षानंतर किंवा 2 वर्षानंतर हळूहळू तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला किती छान रिझल्ट येतोय म्हणून. तुमच्या गोळ्या हळूहळू कमी होत जातील आणि पँक्रियाजसुद्धा ॲक्टिवेट होऊन इन्सुलिन रिलीज करू शकतं. तर तुम्ही एकदा म्हणजे घेऊ शकता होमिओपॅथी, कारण विदाऊट साईड इफेक्ट आहे. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या आजारांवर पाहायचे असतील, होमिओपॅथिक ट्रीटमेंट वेगवेगळ्या आजारांवरील पाहायची असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. त्याबरोबरच लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.